नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ध्वजारोहण करून पदयात्रेस प्रारंभ. परभणी, रविवारी सकाळी नऊ वाजता काँग्रेसची सद्भावना पदयात्रा रॅलीस परभणीतील पोखर्णी येथून ध्वजारोहण करून पदयात्रेस सुरुवात झाली. एकता आणि बंधुत्वाचा संदेश देत जनतेची मने जोडण्यासाठी काँग्रेस पक्षांनी परभणीत सद्भावना पदयात्रा आणि संविधान बचाव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार सद्भावना रॅली, सद्भावना पदयात्रा व संविधान बचाव रॅली ही रविवारी सकाळी पोखर्णी येथून पदयात्रेमार्फत निघाली आहे. पहिल्या टप्प्यात परभणी तालुक्यातील शिंगणापूर फाटा येथे पदयात्रा थांबणार आहे. रोकडोबा मंदिर येथे विश्रांतीची व्यवस्था व दुसऱ्या टप्प्यातील पदयात्रा सद्भावना रॅली परभणीतील तरोडा येथे सुरू होऊन परभणीतील गंगाखेड रोडवर माहेर मंगल कार्यालय येथे राहणार आहे. सर्व पदयात्रेकरूंचा मुक्काम परभणीतच राहणार असून सोमवारी सकाळी आठ वाजता सदरील पदयात्रा परभणी जिल्हा काँग्रेस कार्यालयावर शनिवार बाजार येथून ते शिवाजी चौक मार्गे ही पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे अक्षदा मंगल कार्यालयात पोहोचणार आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता परभणी शहरातील दुपारी बारा वाजता सद्भावना संविधान बचाव सभा होऊन यात्रेचा समा समारोप होणार आहे. सदरील पदयात्रेत सद्भावना रॅली काँग्रेसचे प्रद्या प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री सतीश पाटील, कुणाल चौधरी, आमदार नितीन राऊत, खासदार कल्याण काळे, खासदार रवींद्र चव्हाण, आमदार माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी मंत्री रमैया बागवे, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार मोहन जोशी, एकनाथ मोरे, बाळासाहेब देशमुख, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, रामभाऊ घाडगे, केदार पाटील, भगवान वाघमारे, बाळासाहेब अकात, इरफानुर रहमान, डॉक्टर जफर अहमद खान, माननीय आमदार सुरेश देशमुख, भगवान वाघमारे, ॲडव्होकेट मुजाहिद खान, नदीम इनामदार, आर एस देशमुख, धीरज कदम, यशपाल भिंगे यांची उपस्थिती होती. सदरील पदयात्रेचा दुसरा टप्पा सुरू असून उद्या संविधान बचाव सभा घेऊन यात्रेचा समारोप होणार असल्याची माहिती मिळाली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.